नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले सर्वांचे Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजचा महत्त्वाचा विषय म्हणजेच कापूस पिकाला युरिया कधी द्यावा. जवळपास 90% शेतकरी कापूस पिकाला युरिया देताना एक चूक करत असतात. तर युरिया कधी द्यायचा आहे? आता जवळपास बरेच शेतकरी जे तो दुसरा किंवा तिसरा डोस कापूस पिकाला देण्याच्या तयारीत आहे आणि त्यामध्ये ज्या शेतकऱ्यांना कापूस पिकाला युरिया द्यायचं आता ठरवलेलं आहे, तर अशा शेतकऱ्यांसाठी आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इथं आपण एकंदरीत कापूस पिकाला युरिया देण्यामुळे काय फायदे होतात आणि युरिया देण्यामुळे तोटे काय होतात किंवा कापूस पिकाला युरिया कोणत्या स्टेजमध्ये जिथं दिला गेला पाहिजे म्हणजे त्याचा आपल्याला चांगला फायदा होईल, याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, माहिती जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी आणखी आपल्या Bakal Agro Pattern चॅनलवरती नवीन आहे, तर अशा शेतकऱ्यांनी इथं एकदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्यासमोरील नोटिफिकेशन बेल हा ऑन करा, कारण इथं शेतकरी मित्रांनो तुम्हाला 100% खात्रीशीर माहिती पुरवल्या जात असते. आणि हो शेतकरी मित्रांनो, आपला व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाला युरिया कधी द्यायचा आहे आणि कोणत्या स्टेजमध्ये द्यायचा आहे म्हणजे त्याचा आपल्याला चांगला फायदा होईल, याविषयी मी मागच्या वर्षी पण एक व्हिडिओ दिलेला आहे आणि आज परत एकदा तसाच व्हिडिओ शेतकऱ्यांच्या सेवेमध्ये आपण घेऊन येत आहोत. तर कापूस पिकाला युरिया देण्यानं काय फायदे होतात आणि काय तोटे होतात याचा एक डेमो तुम्हाला मी माझ्या प्लॉटमध्ये आता लाईव्ह दाखवतोय. इथं तुम्हाला मी झाड दाखवतोय आणि त्या झाडामध्ये काय बदल आहे, युरिया देण्यानं काय होतात आणि युरिया न दिल्यानं काय बदल होतात हे लाईव्ह त्या ठिकाणी दाखवतो. चला जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, हा जो प्लॉट तुम्हाला दिसतोय तर हा आपला 60 दिवसांचा आज रोजी झालेला प्लॉट आहे. याची हाईट आज रोजी जर तुम्ही बघितली तर जवळपास 3.5 ते 4 फूट आहे. मधला पट्टा हा 5 फुटाचा आहे आणि तो आतापर्यंत मिळत आलेला आहे आणि या प्लॉटला आजपर्यंत आपण युरिया दिलेला नाही आहे. तर याला युरिया न दिल्यामुळे याच्यामध्ये नेमकी बदल काय झालेले आहेत जे तुमच्या पिकामध्ये तुम्हाला आढळणार नाही, जे मी तुम्हाला इथं दाखवतोय. तर शेतकरी मित्रांनो, इथं बघू शकता हे झाड आहे आणि युरिया सुरुवातीला न दिल्यामुळे या झाडामध्ये काय काय बदल झालेले आहेत सर्वप्रथम ते आपण इथं जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम हे खोड आहे आणि जमिनीपासून आपण जो युरिया सुरुवातीला दिलेला नाही त्यामुळे काय बदल झाला, तर जमिनीपासून झाडाची जी पहिली फांदी आहे तर ही जवळपास 4 इंचावरती फुटलेली आहे आणि दोन फळफांद्यांमधलं जे अंतर आहे, सुरुवातीच्या ज्या फळफांद्या आहे तर हे जवळपास इथं दिसतंय तुम्हाला, स्पष्ट बघू शकता, 2 बोटापेक्षा कमी अंतर आहे शेतकरी मित्रांनो. आणि हळूहळू हे अंतर पुढं चालून जवळपास असं 3-4 बोटांपर्यंत आलेलं आहे, म्हणजे 3-4 इंचापर्यंत आलेलं आहे. आणि विशेष म्हणजे जी फळफांदी निघलेली आहे तर एका फळफांदीवर पाते या ठिकाणी किती लागलेले आहे तर बघा, हे बघा इथं बोंड तयार झालेलं आहे, मोजून दाखवतो. 1, हे बघा 2, हे आहे 3, इथं जोडवळ पाते आहे शेतकरी मित्रांनो 2, 4, 5, त्यानंतर हे बघा 6, हे 7, 8, 9 आणि हे 10. एका फांदीवरती 10 पाते आणि दोन पात्यांमधलं जर इथं तुम्ही अंतर बघितलं तर हे 3 ते 4 बोटं आहे. तर हा युरिया न दिल्यामुळं झालेला बदल आहे शेतकरी मित्रांनो. आता दुसरी फांदी बघू शकता, केवळ एकच फांदी नाही तर दुसरी फांदी दाखवतो तुम्हाला. हे बघा इथं 1, 2, 3, 4, हे बघा 5, 6, 7, 8 आणि 9. म्हणजे ॲव्हरेज जर बघितलं आपण तर 8 ते 9 पाते एका फळफांदीवरती आपलं, केवळ एकाच झाडाचं नाही तर इथं दुसरं झाड आपण बघूया आणि त्याच्यावरती किती पाती लागलेली आहेत ते बघूया शेतकरी मित्रांनो. हे बघा इथं 1, 2, 3, 4, 5, 6, हे 7, 8, 9, 10 आणि हे 11. म्हणजेच काय तर प्रत्येक फळफांदीला जवळपास 8 ते 10 पाते या ठिकाणी लागलेले आहेत. आणि शिवाय झाडांची हाईट ही जेवढी वरती आलेली आहे शेतकरी मित्रांनो तेवढीच पसरट स्वरूपामध्ये सुद्धा इथं तुम्हाला हाईट झाल्याचं पाहायला मिळतंय. म्हणजे 5 फुटाचा पट्टा हा जवळपास आपला आता झाकत आलेला आहे. म्हणजे वरती जवळपास 4-4.5 फूट हाईट झाली आहे आणि तेवढीच डेरा स्वरूपामध्ये सुद्धा पिकाची हाईट झालेली आहे, म्हणजे पसरट स्वरूपात पीक पंगलेलं आहे. जर सुरुवातीच्या स्टेजमध्ये या प्लॉटला आपण युरिया दिला असता शेतकरी मित्रांनो तर त्याचं काय झालं असतं की ही जी फळफांदी आहे, हे बघा इथं येणारी जी पहिली फळफांदी आहे तर हिचं अंतर तुम्हाला जमिनीपासून जवळपास अर्धा पाऊण फुटापर्यंत दिसलं असतं. शिवाय ज्या काही दोन फळफांद्या आहे तर ह्या दोन फळफांद्या मधील अंतर जवळपास टीचभर तुम्हाला आढळून येईल सुरुवातीला युरिया दिला तर. शिवाय जे काही पाते आहे शेतकरी मित्रांनो तर दोन पात्यामधलं अंतरसुद्धा तिथं तुम्हाला जास्त दिसेल. म्हणजे युरिया दिल्यानं काय होतं की कापूस पीक जे आहे तर एक्सेस वाढ त्या ठिकाणी होते, म्हणजे अतिरिक्त वाढ झाडाची होते आणि तिथं आपल्याला फळफांद्यासुद्धा कमी लागल्याचं पाहायला मिळतं. शिवाय फांदीवरती जे काही पाते आणि बोंड आहे तर याची संख्यासुद्धा तिथं आपल्याला कमी पाहायला मिळते. तर सांगायचं तात्पर्य म्हणजे शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाला सुरुवातीच्या स्टेजमध्ये नत्रयुक्त खत जर आपण जास्त दिलं तर आपल्या कापूस पिकाची तिथं एक्सेस वाढ होते, म्हणजे अतिरिक्त वाढ होते, फळफांद्या कमी निघतात आणि हाईट जास्त होते. अशा कंडिशनमध्ये आपल्याला तिथं कमी पाते, कमी बोंड आणि कमी फळफांद्या लागून उत्पादनामध्ये त्या ठिकाणी घट आल्याचं पाहायला मिळतं. तर कापूस पिकाला हा युरिया आपल्याला नेमकी द्यायचा कधी आहे? शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या कापूस पिकाची वाढ होतच नसेल, खूपच वाढ कमी असेल, तर अशा कंडिशनमध्ये तुम्ही एकरी 20 ते 25 किलो युरिया हा देऊ शकता. परंतु माझा जो प्लॉट आहे अशा कंडिशनमध्ये जर तुमचा प्लॉट असेल तर अशा प्लॉटला युरिया कधी द्यायचा आहे याच्याविषयी मी तुम्हाला एक सविस्तर व्हिडिओ घेऊन येणार आहे. त्यामध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे की युरिया कसा द्यायचा आहे आणि किती द्यायचा आहे. आणि तो व्हिडिओ जर तुम्ही चांगल्या प्रकारे फॉलो केला शेतकरी मित्रांनो तर 100% तुम्हाला तुमचं उत्पादन डबल झाल्याचं त्या ठिकाणी आढळून येईल. तर आजच्या व्हिडिओतली माहिती तुम्हाला कशी वाटली शेतकरी मित्रांनो? माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. अशीच एक नवीन माहिती घेऊन भेटूया शेतकरी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.